आज किल्ले रायगडावरती तारखेनुसार shivrajyabhishek sohala. 2.5 लाखांहून अधिक शिवप्रेमी रायगडावर. रायगडावर आज 351वा shivrajyabhishek sohala. यावेळी राजसदरवरती धनगर नृत्य सादर केलं गेलं. किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी शिवप्रेमींची अलोट गर्दी. गडाला आगळं वेगळं स्वरूप. आजच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी राज्यभरातनं 2 ते 3 लाख शिवभक्त रायगडावरती. गडावरच्या होळीच्या माळावरती mardani khel सादर. राज्यभरातनं 100हून अधिक आखाडे या खेळात सहभागी. kolhapuraतल्या नवीन राजवाडा इथे 351वा shivrajyabhishek sohala साजरा. shahu maharaj यांच्या उपस्थितीत shivrajyabhishek sohala. तुळजाभवानी मंदिरात maratha kranti thok morchaकडनं shivrajyabhishek sohala साजरा. रायगडावरच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यापूर्वी तुळजाभवानी गाभाऱ्यात शिवराज्य अभिषेक पूजा. संत मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला उपमुख्यमंत्री eknath shinde उपस्थित राहणार. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाजन भोसलेंची माहिती. संत मुक्ताईंच्या पालखीचं आज दुपारी 3 वाजता प्रस्थान. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं यावेळचं पालखी प्रस्थान किमान 1.5 ते 2 तास उशिरा होणार. पालखीचं दर गुरुवारची परंपरा कायम ठेवण्यासाठी बदल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर. जगातील सर्वात उंच चिनाब ब्रिजचं उद्घाटन करणार, तर भारतातील पहिला केबल स्टेड रेल्वे ब्रिज असलेल्या अंजी ब्रिजचंही उद्घाटन करणार. मंत्री छगन भुजबळांना परदेश प्रवासासाठी मुदतवाढ. छगन भुजबळ, पंकज भुजबळांच्या परदेश प्रवासाची मुदतवाढ वाढवली. ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीत झालं होतं भुजबळांच्या पासपोर्टचं नुकसान. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. अनुसूचित जाती घटकांचा 410.30 कोटींचा निधी वळवला. मिठी नदी गाळूचा गैरव्यवहार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचे मुंबईत छापे. ईडीकडूनही स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात. कंत्राटदार कंपनीशी संबंधितांचे ईडीने जबाब नोंदवले. मिठी नदी घोटाळा प्रकरणातील आरोपी जय जोशीला जामीन मंजूर. सत्र न्यायालयाकडून जय जोशीला जामीन. मिठी नदी घोटाळा प्रकरणात जय जोशीला आणि केतन कदमला अटक झाली होती. मिठी नदी घोटाळ्याप्रकरणी ईडीचे 15हून अधिक ठिकाणांवरती छापे. मुंबई आणि कोचीतही ईडीची कारवाई. 65 करोडच्या घोटाळ्यात एकूण 13 आरोपी.